डोक्यावर हाणून द्यावा.
विद्यार्थ्यांना विद्यावेतन, विद्यार्थ्यांना विद्यावेतन वाढवून, विद्यार्थ्यांना विद्यावेतन वाढवून.
मला यावं लागेल का का प्रश्न सोडवताल? नाही साठे साहेब, तुम्ही येऊ नका, बघून घेतो मी. पण चौसष्ट सांभाळणं एवढं सोपं काम नाहीये. शहरी क्षेत्रामध्ये आज आम्ही म्हणतो गटप्रवर्तकांची संख्या फार कमी आहे, आशाची संख्या खूप जास्त आहे. जेव्हा का गटप्रवर्तकांची गरज आहे, आणखी जास्त संख्येने गटप्रवर्तक बनले पाहिजे. शहरीमध्ये का गटप्रवर्तक नाहीये? एका युपीएससीच्या मागे एक गटप्रवर्तक राहिलीच पाहिजे, ही कृती समितीची कित्येक वर्षापासूनची मागणी आहे.
आपल्या धरणे जे जिल्हे आलेले आहेत त्यांनी आपले आवाज आणायचे आहेत. आता उपस्थित मी सांगतो, मुंबई,
परंतु सरकार त्याकडे दुर्लक्ष करतं. मागच्या वेळी मी नक्षीने साहेबांबरोबर चर्चा केली.
संभाजीनगर,
नक्षी साहेब म्हणाले, साठे साहेब, तुम तुम्हाला पूर्ण भारताचा इतिहास माहीत राहते,
नाशिक, पुणे, कोल्हापूर,
मला सांगा म्हणे कोणकोणत्या राज्यामध्ये म्हणे गटप्रवर्तक आहेत.
यवतमाळ,
मी एकमेव व्यक्ती आहो म्हणे महाराष्ट्राच्या,
जळगाव,
मी कोऑर्डिनेटर असताना तीन हजार रुपये महिन्याप्रमाणे पहिल्यांदा गटप्रवर्तकाची नेमणूक महाराष्ट्रामध्ये निर्माण केली.
नागपूर,
म्हणे आज गटप्रवर्तकाला किती मिळतं?
अमरावती,
त्यावेळी मी त्यांना म्हटलं, नक्षीने साहेब, मी तुमचे अभिनंदन करतो, तुम्ही नागपूरला या, तुमचा सत्कार करतो, तुम्ही जे म्हणाल ते खाऊ घालतो.
पालघर, पिंपरी चिंचवड,
पण म्हटलं एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही म्हणता तीन हजार रुपये देऊन मी गटप्रवर्तकाची नेमणूक केली आहे, गटप्रवर्तकाला ठेवलेला आहे, पण गटप्रवर्तकावर जे कामाचा बोजा दिलेला आहे तेवढं तिला मानधन तरी मिळतं का?
ठाणे, सिंधुदुर्ग, अंबाजोगाई, सातारा,
जेवढा बोजा दिलेला आहे तेवढा तिला मानधन तरी मिळतं का?
बुलढाणा,
तिचा अधिकार आहे सरकारी कर्मचारी दर्जाचा.
सातारा, बुलढाणा,
अंगणवाडी सुपरवायझर, अंगणवाडी सेविका सर्व काम करून घेतात, तेवढं काम अंगणवाडी सुपरवायझरला करावं लागत नाही.
सांगली,
त्यानंतर ती सरकारी कर्मचारी आहे. मग ही गटप्रवर्तक काय आहे? गटप्रवर्तक म्हणजे काय याचा अर्थ कोणी सांगेल का? तो अधिकारी तरी सांगेल का?
धाराशिव,
अंगणवाडी सेविकेचं काम रिपोर्ट घेण्याचे काम अगर ती तिची सुपरवायझर करत असेल, अंगणवाडी सुपरवायझर जवळ आलेल्या नवीन योजना या नवीन कार्यक्रम सांगण्याचे काम ती करत असेल, तर आशा वर्करच्या रिपोर्ट घेणे, नवीन कार्यक्रम सांगण्याचे काम सुद्धा ही आमची गटप्रवर्तक करते.
पुणे गडचिरोली.
मग ही आशा सुपरवायझर का नाही? हिला सरकारी कर्मचारी दर्जा का नाही? का तुम्ही मागणी करता का कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये आमचं समायोजन करा? सरकार एवढी नालायक आहे का तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देऊ शकत नाही? आणि म्हणून आमची मागणी आहे, तुमच्या काही तांत्रिक अडचणी असतील, सरकारी कर्मचाऱ्याच्या दर्जा तुम्ही देऊ शकत नसाल तर त्यांना किमान वेतन द्या, नाही तर कंत्राटी कर्मचाऱ्यामध्ये समायोजन करा. हा त्याचा प्रमुख मुद्दा आहे. पण कंत्राटी कर्मचारी, अरे आम्ही तर म्हणतो, आमची सीटूची मागणी आहे, कंत्राटीकरणच हे संपून टाका या भारतातून, कंत्राटदारच संपून टाका या भारतातून. आणि जे सरकार जे काम करतात त्या सर्वांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, ही मागणी आहे. यावर कामगार कर्मचारी संघटना कृती समिती काम करत आहे.
कंत्राटी कर्मचाऱ्याच्या विषयावर तीन तारखेला पुण्यामध्ये संमेलन आहे, तीन ऑगस्टला आणि वीस ऑगस्टला या मुंबईच्या बांद्रा स्टेशन पासून तर बीकेसी ग्राउंडवर कंत्राटी कर्मचारी मोर्चा आहे. कोणत्या मागणी करता? जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या आणि या महाराष्ट्रातून कंत्राटीकरण संपवा.
आपल्याला मिळणार सरकारच्या अडचणी आपल्याला सोडवायचं आणि मिळणार आहे. आपल्याला कोणी भीक नाही देणार आहे, काय हक्काने देणार आहे.
आम्ही कंत्राटीकरणाची मागणी करतो. अरे मागणी करा, त्याच्या छाताड्यावर जाऊन बसा.
अजून एक सर आलेले आमच्या सरांनी भाषण केलेलं आहे की सरकारला जागं कसं करायचं.
आम्हाला सरकारी कर्मचारी दर्जा द्या, कारण की सरकारचे काम आम्ही पूर्ण करतो.
आंदोलनाद्वारे सरकारला जागं केलेलं आहे, झोप उडवलेली आहे.
ऑनलाईन डाटा एंट्री पासून तर सर्वच काम आम्ही सरकारचे करतो, म्हणून सरकारी कर्मचाऱ्याचा आम्हाला दर्जा मिळाला पाहिजे.
अशाच प्रकारे कोणतीही आंदोलन असो, कोणतीही जवळजवळ तुमच्याकडे संघटना संघटित होऊन तुम्हाला सरकारला अधिकाराने मागायचे आहे, त्यावेळेस अशाच प्रकारे एकत्र व्हायचे आहे.
काही लोकांना माझ्या शब्दाचे वाईट वाटत असेल, आम्ही कंत्राटीकरण मागत आहोत. अरे कंत्राटीकरण मागत आहोत म्हणजे तुमची छोटीशी चूक झाली तुम्हाला केव्हाही काढून फेकू शकतात, पण सरकारी कर्मचारी दर्जा तुम्हाला मिळाला तर कोणी तुम्हाला काढून फेकू नाही शकत.
पुरत नव्हती लोक उभे होते.
तुम्ही कोर्टामध्ये जाऊन आपली लढाई लढू शकता.
एक चांगला प्रतिसाद मिळाला आपल्या आंदोलनाला आणि तुम्ही आतापर्यंत बसलेले आहात, त्याबद्दल धन्यवाद.
हा महत्वाचा विषय आहे. तुम्हा सर्वांना माहित असेल जगामध्ये ऋतू किती आहेत?
तळमळ आहे, संघटना आमच्यासाठी काहीतरी करत आहे, त्याबद्दल धन्यवाद.
तीन ऋतू येतात, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
अशीच साथ द्या, अशीच एकजुटीशिवाय एकजुटीशिवाय काहीच होणार नाही.
आता ऋतू आहे पावसाळा. पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये होतं, उन्हाळी अधिवेशन मुंबईमध्ये होतं, हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये होतं.
द्राक्षाचं घड आणि वेगळे द्राक्ष आपल्याला माहिती आहे तरी पण मी पुन्हा द्यायचा प्रयत्न करते. भाजीवाल्याच्या गाठीवर जर आपण द्राक्ष घ्यायला गेलो, बाजूला सुके द्राक्ष असतात पाहिलं ते कसे असतात?
मग नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री कोणाचा असावा?
महाग असतात का कमी किमतीचे असतात, त्याला काही किंमतच नसते नाही का?
आमच्या उषाताई मगाशी बोलले,
आणि मग ते चांगलं आपल्याला घ्यायचं असतं तर ते घड घ्यायचं.
आम्हाला मुख्यमंत्री बघायचे आहे,
तुम्ही हे सर्व घडाप्रमाणे द्राक्षाचा घड आहे, ज्याला किंमत आहे आणि ती किंमत सरकारला कळालेली आहे.
आमच्या कर्मचाऱ्यांमधून आम्हाला मुख्यमंत्री बघायचे आहे, आमच्या कर्मचाऱ्यांमधून आम्हाला आमदार बघायचे आहे, आमच्या कर्मचाऱ्यांमधून आम्हाला वेगवेगळ्या विभागाचे मंत्री बघायचे आहेत.
टाळ्या वाजवा. हमारी युनियन एकजुटीचा, एकजुटीचा, हम सब हम सब.
आणि त्यामुळे एकजुटता ही असली पाहिजे. एकीमेकीवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा
अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही.
राहत एखादे उदाहरण देतो मी. एखाद्या महिलेला म्हटलं मला जेवण करायला जायचं आहे, पंचपक्वान्नाचे जेवण आहे किंवा आहे, तू मला सोडून दे आणि माझ्या जेवण करेपर्यंत थांबून राह.
आमच्या मागण्या मान्य करा, आवाज, आमच्या मागण्या मान्य करा.
येणार का तुमच्यासोबत?
सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचलेला आहे आणि म्हणून आपल्याला बोलावणं आलेलं.
नाही येणार ना. तुम्ही.